तर म्हाकलान करून बघूया व्हाळात, चला मासे लागतात काय. संदू कुर्ली काढताय म्हाकलान, बघू खालेलो आम्ही. आईला परत काढला ना. अरे हो बेकार मासं काढता वाटता. एका समुद्रावर नेऊ का हो एकदा माझ्यासोबत. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेतीन झाले संध्याकाळचे आणि व्हाळात चाललोय गरवायला. तर समुद्राकडे वगैरे सारखं गरवून गरवून ना जरा व्हाळात गरवूची इच्छा झाली आहे. विषय काय माहिती आहे का, आता काडू वगैरे नाहीत, आता गांडूळ नाही आहेत, तर व्हाळात कसं गांडूळ नाही गरवू. फ्रीजमध्ये चार पाच म्हाकुलं होती, तर म्हाकलान गरवून बघूया व्हाळात, चला मासे लागतात काय. ॲक्च्युली आंघोळ पण करायची आहे, आंघोळ करायलाच चाललो आहे, पण थोडंसं व्हाळात जातोच आहे, तर गरवूया आपण. मंडळी पण भरपूर आहे. हे तवसा संधू काप मेल्या ही बघ इकडं तवसा पण आणलाय, काकडी आणली येतानाच. चला व्हाळातच चला, खाली धरणावर चला, धरणावर आंघोळ करूया नंतर. आधी मासं बघूया किती पकडत होतं. कॅच अँड रिलीज हा. हा तिकडे आलोय बंधाऱ्यावरती. श्रवण आता मासं लागते ना या सीझन का, पण पावसात आम्ही गरवतो गांडूळ वगैरे लावून. पण म्हाकूल आणलाय बघा, आणि म्हाकूल आहे ताट झालेला फ्रीजमधला, तर आधी नरम करूक लागत. पातका बीतका धरती वाटतंय का ना लगेच. आधी तवसा का नंतर मासं बघूया काय. तर अंकेश आहे, श्रवण आहे, वेदे आहे. वेद्या बघूया किती मासं काढतात. जरा जुनच झालाय मित्रांनो, कोवळा नाही आहे.
त्याला त्याला वावच नाही आंबट.
जो बियांचा भाग आहे ना थोडासा आंबट आहे, तर कारण तयार झालेली काकडी आहे. तवसा झाला तवसा आहे आपण. हे बघा ही माकलं आहेत, साधारण चार पाच आहेत, पण एकदम कडक झाली, धोंडा झाला त्याचा. तर एक हे बघा माकलाचं तोंड काढलंय श्रवणने, थोडंसं वेट आहे, बघूया आता टाकून. पातूक लागत लगेच वाटतं ना दांडकी वगैरे, जवळच टाकलंच लय. बघूया मासो लागता काय आहे का नाही. अच्छा अच्छा अच्छा, जरा पुढे टाक, मोठी लागू देत, पुढे टाक जरा. व्हाळात गरवूची मजा ती व्हाळात. शेंगटी बिंगटी येत काय का बघू खवा ना, आधी पातूकच येऊ दे मग शेंगटी काढूया. खाऊ घेतात पण मोठी नाही वाटता ना, बारीक लावा अजून माका वाटता. गोबऱ्यान घरी धरलान. हम्म अरे हातान पण तुटतात ते, बारीक सगळे शेंडी असतात ना मित्रांनो, ते शेंडी आहे पुढचे तोंडा. बघूया वेदे आता काय करता, बारीक लाव एकदम.
बरीच माकलं आहेत. त्या दिवशी समुद्रावर गरवायला आणलेली आहे, गरवलो पण समुद्रावर काय लागलं नाही, मग घरी आणून ठेवली होती. लय बारीक आहे, ता कोण गिळणार नाही. शवन लागता की नाही, धरता की नाही कोण त्याका? दोन तरी मासं काढा माझ्याकडे जरा वेद्या. केवढी करूया? आधी मी एक काढते मासो, नंतर तुका देते.
छोटी वाली निकालो दादा निकालो.
आणि गिळोक होत नाही मला ह्या वाटता. होय ना, गेम फेल वाटता. आता काढते मासं, काढते जरा थांबा. आता बरोबर पाहिला काढतोय. शेंगटी काढते, शेंगटी. पडला पडला, दांडकी होती, दांडकी होती. मित्रांनो ना शेंगट्या बाहेर आल्यात, म्हणजे शेंगटी येईल माकुलला असं वाटतंय. बघूया या. लागला लागला का नाव? मरळ काढली, मरळ. ये संधू, मरळ काढली, मरळ.
मरळ आली मित्रांनो.
ढोकळा लागला, ढोकळा. आणि पूर्ण बेट गिळलंय, माकुल गिळलंय पूर्ण. तर इकडे बघताय श्रवण एक दांडकी काढली, दांडकी. माकुललात ना माकुल दुसरा आहेच काय मित्रांनो, म्हणजे मासे लागतात व्हाळात पण माकुलला पण. तर इकडे बघताय हा बघा स्नेकेड लागलेला ढोकळा, लपतोय लपतोय. आता भेटतो कशाला, गरीला लागलेला लगेच. तर हा बघा स्नेकेड लागलेला एक. काय काढला आईला? हा बघा पातूक काढला. माकुल मासेमारी, माकुल मासेमारी आहे. पातकी काढली. हा सोडून दे, कॅच अँड रिलीज, सोडून दे याला. आता बघा कसं पळेल. वेद्याची घरी आता वेद्याकडे दिली आहे. खया सोडलास? हा बघा तिसरो मासं पकडलेली वाटतं ना. मग बघा पातकी पकडलेली, पातकी. रिलीज करूया आपण. संधूने काय केलं माहिती का, काठीला एक माकुल बांधला आणि कुर्ली पकडून गेलो. हा बघूया तिथे टाक कोपऱ्यात वेद्या, त्या कोपऱ्यात येतात बघ मासे.
तीन मासे पकडला मित्रांनो. गरीला म्हाकूल लावून मासेमारी व्हाळात. पहिल्यांदाच कोणतरी गरीला म्हाकूल लावून व्हाळात गरवतोय. हा <laughs> प्रयोग कसे वेगवेगळे असतात आपले. आम्ही गांडूळ लावूनच गरवतो व्हाळात, किंवा दांडक्या पकडायच्या असतील ना तर पीठ लावून. तर गरवणं चालू आहे. ती माकडा संधू तिकडे वर गेलो आणि इथं श्रवण असत वेद्याक दिले होता. संधू कुर्ली काढताय म्हाकला आणि बघू खालेलो आम्ही. अक्का म्हाकुलच लावला ना घरी एक. संधू बिळात गेली काय? पाणी लय कमी झालं व्हाळात आता. खाया संधू इथे धरला ना वाटतं आत रे. काढला ना संधून साडेसात किलोचा खापार काढला. लयच मोठा आहे काय, चांगली साईज आहे तशी.
हो.
ही बघा मस्त कुर्ली आली, म्हाकला का झाली ना मग. साडेसात किलो सोडून दे ते. दिला आणि टाकूनच तिकडं. अजून गरवता. चला नियारने मी ना इथे शेंगट्या बघतो त्या बघात पुढच्या. इकडे शेंगट्या असतात ना मित्रांनो. आता बघा दांडकी पण मोठी मोठी येतात ना.
होय.
टाकला ना नियारन घरी बघूया आता. वाघा खाऊ दे तरी. शेंगटी होती शेंगटी. दांडके येतात, शेंगटी यायला पाहिजे. दिसत तर नाही आता.
तू आली, तू आली.
हा आली आली आली. दांडके मोठे मोठे येतात रे. हायता कोणाला घेतला ना, चल उचल दांडकी. सुटली काय? मोठी होती सुटली.
हो.
लागली दांडकी होती सुटली. शेंगट्या येतात काय बघूया.
हो आली. हो,
येत. श्रवण काय करता, खोईन लावता की काय? आता ना वाळ्याचं पाणी कमी झालं बरंच, खूप कमी झालं. खोईन भेटली कुठंतरी. पाऊस गेलाय आज, दोन दिवस पाऊस बराच होता, आज थोडासा कमी झालाय. सकाळपासून नाही पडलाय अजिबात. मासो काही तर नाही आहे. नियारने मी आलो शेंगटी बघू. आली होती शेंगटी होय ना, पळाली पण घाडबाड केला नाही ता.
होय. मासं हे करतोय काढतोय.
हम्म भुजते लगेच शेंगटी मासा. एका काहीतरी लागला. दांडकी एकच नंबर रे, मोठी आहे ही बघा, मोठी साईज लागली आहे. हम्म तिसरो चौथो मासो लागला. सोडून दे, जिवंत ना हाय. हो काय करता काय माहिती, काय करतं आट कोयनीचा आट काढताय. खालती तीन चार मासे पकडले, वरती आलो इकडे. आष्ट्याचे कोणी आंघोळ पण करायची, ते आंघोळ करूया. बऱ्याच दिवसांनी आलो इकडे. आले आले संधू कुर्ली पकडूक लागलो. येता की कुर्ली संधू येतात ना, येत वाटता साकेरत ना बाहेर. ह्याच्या कडेक बघ, ह्याच्या कडेक असतात कुर्लेलं. माकडा श्रवण गरव इकडं, इकडं भेटत काय नाही काय.
माकुल पांढरा झाला. माकलाक नाही काढला पण माका वाटतं हात घालून धरला ना कुर्ली संधून हमखास.
दिव्याची इज्जत घालवला.
संधू साडेसात किलो की साडेआठ किलोचा?
ते काढताना वेळच लागतं म्हणजे.
वेळ लागता याच्यावरच कळता लय मोठा आहे.
लय मोठा आहे.
सं खाली खाली जाता.
साधं ऐकत नाही.
अरे आता काढ तरी, वरती वरती काढ, दाखवू तरी साधारण. संधू भेटला ना? हा काढला ना. मोठा होता रे साधारण चांगला, साडेसात किलो नाव, चांगली साईज होती, मीडियम साईज. दाखव संधू. कुर्ले जेवढे पकड जाते एकाच डेंग्याचे काय पकडता कळत नाही, की डेंग काढून दाखवता काय कळत नाही. सोडून दे ते हळूच, जवळ सोड, तिकडे कमी पाण्यात सोड ना. हवी आहे मग घे, हवी तर घे, पिशवेत ठेव माकला वतनी. एक चांगली साईज पकडला ना संधून. मी बोललो साडेसात किलो पकडताय पण चांगली साईज पकडला ना. हा इथे येणार काहीतरी अंकेश, येणार. म्हाकला कापून लावतो तो हाळात.
लागला लागला त्याच्या.
हा शाबास, काढला ना तांबवसा काढला ना शवनान, दांडकी काढला ना दांडकी. ही बघा इझी गरी काढायची अशी तोंडातून हळूच सोड. ही बघा पळाली, रापकन पळाली. हा निहार तुका तांबवसा लागता की नाही? हा माकुल ना प्रॉपर तेवढाच लावायचा, बाहेर लावलंच ना जरा मग खाऊक नाही होत की नाही. जाडा असताना जरा कडक असतात. हा आईला परत काढला ना. अरे हो बेकार मासं काढता वाटता. एका समुद्रावर नेऊ का हो एकदा माझ्यासोबत? निहार तुका मासो काढतो असलो तर एका पिटाळीतून सोडून दिला ना. माकडा लांब टाक घरी, तो लांब टाकता वडीत वडीत आणि परत धरता कोणतरी. नाही फेल गेली. हा खय फेकलं, दगडावर फेकले की काय? अंकेश काय नाही, एकच कुर्ली आली. शवन तू चांगले का गरव, शेंगटी काढ रे शवन, तू दांडके काढून दाखवतो सारखो सारखो. एका वाटला काय माहितीये मित्रांनो, वरती मासा चढलं त्याच्यावर, आयनावर, आयनावर घरी फेकला नव्हती पण पडली खाली, नशीब. माकडा संधूत संधून दगड परतून कुर्ले उघडून सुरुवात केलं काय कळत नाही. अजून एक काढला ना, हा बघा, तो बघा, शाबास पकडला.
श्रवण टाइम संपत आलाय, लवकर गरव काय ता. जा, जास्त नाही वाजलं, चार वाजलं तसं. हा बघा बसल्या जागेवर ना चौथा कुर्ला काढला ना. हा बघा लयच मोठा, पण हा लय मोठा मेल्या, सामान्य नाही हा, साडेसात किलो तसंच माका वाटतं. मजबूत काढलंस. पडला जो पडला, हरवला.
तो आधी तो पाठतोच आधी.
नाही, होता ना माझ्याकडे येऊन पण होता.
पाणी लय आटला आता, लय आटला आता. कडेकडेने सुक्याला मोठी मोठी बेळ असतात, तिकडे मोठे खेकडे पण राहतात. तर आता आंघोळ करूया, फिशिंग बंद झाली मला वाटतं. संधू उडी मारून दाखव जरा, थंड पाणी की गरम सांग जरा. श्रवणान माका वाटतं तीन चार मासं काढला ना. ए थंड आहे की, थंड आहे की? गरवून झालाय, मासं काही जास्त लागलंच नाही, म्हणजे पकडलंच नाही जास्त. आंघोळ करूया आता. ऊन पण कडक पडला, एकदम कडक ऊन पडला मस्त. दोन दिवस मागचे ना अजिबात ऊन नव्हतं, पाऊस होता मरणाचा.
आता देवळात जा
आज पाऊस कमी आहे. खाली गरूक पण जाऊक नाही, पाऊस पडलो खाडी जमाने लगेच गडूळ होतं, त्याच्यामुळे व्हाळात आलो. माकुल घेऊन नाही तर माकुल बरेच दिवस झाले होतं, फ्रीजमध्येच होतं. चार मासे तरी पकडले माकुलान. संधूंना इकडे ठेवला नव्हता माकुल, तेकाना आलाय साडेसात किलोचा कुर्ला. पळत पण ता माका वाटता. बराच वेळ झाला तर खाता असत. सोडला न रे, पळाला.
त्याच्यावर लागला काय बघ.
थांब, येता येताय थांब. मोठा नाही, बारीक आहे, छोटासा आहे, साडेसात किलो आहे. हा बघा खेकडा कसा खातो बघा. ही बघा काय साईज, साडेसात किलो, पूर्ण साडेसात किलो. संधू हवा की रसो करू वेद्या, रसो करू कुर्ला हवा की. हा बघ लयच मोठा आहे. व्हाळातला खेकडा मित्रांनो, व्हाळातला खेकडा ना उशिरा वाढतो, लवकर वाढत नाही. सोडून देऊया बिचारा, जाऊ देत. पाणी खूप कमी झालं आता, एवढंच पाणी आहे ते. आपण जास्त पाणी असलं की येतो, पण आता जाम कमी झाला पाणी. पण व्हाळात आंघोळ केला ना जरा भारी वाटता. आणि ऊन पण आला बरोबर टायमिंगला, कळाला उन्हात पण. या आंघोळ करणार थंडी लागत आहे की नाही, जरासं सूर्य असं स्ट्रॉंग देऊया. बऱ्याच दिवसानंतर व्हाळात आंघोळ केली हा. पाणी जास्त असलं तर आपण पोहायला येतो कधी कधी, पण आता कमी झालं बरंच. रान पण खूप आलंय वाटेतून, येत नाही इकडे तर. तर मासे काही जास्त लागले नाही, पण लागले साधारण पाच सहा मासे तरी लागले मला वाटतं. दांडका वगैरे लागत होत्या, शेंगट्या पण येत होत्या, पण एक पण शेंगटी लागली नाही. डोकळे पण येत होते पटकन. तर असंच आंघोळीला चाललो, बोललो चला गरवून बघूया. माकुल होतं तर फुकट जाणार होतं, ते फ्रीजमध्ये होतं तर बोललो मासे तरी बघूया त्याने चार पाच. तर आता पटापट कल्टी मारतोय. हा छोटासा व्हिडिओ असेल तो इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.